रामकृष्ण हरी. आम्ही संत तुकाराम महाराजांचा अभंग गाण्याचा प्रयत्न करीत आहोत. अभंग आहे तुझे नाम गाऊ आता, तुझ्या रंगी नाचो थाथा. तुझ्या नामाचा विश्वास आम्हा कैचा गर्भवास. तुझे नामी विसर पडे तरी कोटी हत्या घडे. भाव नाम घ्यारे कोणी फुका, भावे सांगत असे तुका. चार चरणाचा अभंग आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण असं वर्णन आपल्याला संत तुकारामांनी सांगितलेलं आहे. गाण्याचा प्रयत्न करीत आहोत. पट्टी निवडलेली काळी एक आणि साथीला मला तबल्यावर आहे अर्जुन लंगे, मृदंग सौरभ घांडगे आणि गीतापाठातील आमची ही लहान लहान मुलं. हाय हाय तुझे नाम गाऊ आता, तुझे नाम गाऊ आता. तुझे नाम गाऊ आता, तुझे नाम गाऊ आता. तुझ्या रंगी नाचो थाथा, तुझ्या रंगी नाचो थाथा थाथा थाथा. तुझे नाम गाऊ आता, तुझे नाम गाऊ आता, तुझे नाम गाऊ आता. तुझ्या नामाचा विश्वास, तुझ्या नामाचा विश्वास, तुझ्या नामाचा विश्वास, तुझ्या नामाचा विश्वास.
आम्हा कैचा गर्भवास, आम्हा कैचा गर्भवास. तुझे नाम गाऊ आता, तुझे नाम गाऊ आता, तुझे नाम गाऊ आता. तुझ्या रंगी तुझ्या नामी विसर पडे, तुझ्या नामी विसर पडे. तुझ्या नामी विसर पडे, तुझ्या नामी विसर पडे. तरी कोटी हत्या घडे, तरी कोटी हत्या घडे. तुझे नाम गाऊ आता, तुझे नाम गाऊ आता, तुझे नाम गाऊ आता. तुझ्या रंगी नाम घ्या रे कोणी फुका, नाम घ्या रे कोणी फुका. नाम घ्या रे कोणी फुका, नाम घ्या रे कोणी फुका. भावे सांगतसे तुका, भावे सांगतसे तुका. तुझे नाम गाऊ आता तुझे नाम गाऊ आता, तुझे नाम गाऊ आता. तुझे रंगी नाचो था था, तुझे रंगी नाचो था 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 था. तुझे नाम गाऊ आता, तुझे नाम गाऊ आता, तुझे नाम गाऊ आता, गाऊ आता, गाऊ आता.